सातपुर श्रमिकनगर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळ्यासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित असलेल्या नाशिक पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमाताई हिरे यांनी नाव न घेता बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाच्या मुद्द्यावर आक्रमक पवित्रा घेतला. सलीम कुत्तापासून ते 17 गुन्हे दाखल असलेल्या तसेच सोयीसाठी पक्ष बदलणे किंवा आश्रयासाठी पळापळ चालू आहे, मात्र कुणीही विचलित न होता आपल्या महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकवायचा आहे असे अनेक जण आले आणि गेले. या पश्चिम मतदारसंघात आपण नेहमी संघर्ष करत आलोय, यापुढे करत राहू असा विश्वास आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
जाहीर बोलण्याची ही गोष्ट नाही, परंतु तरी देखील आपल्या प्रत्येकाला अवगत असली पाहिजे. कारण आता 6 महिन्यापूर्वीच आपण विधानसभेची निवडणूक लढलो आणि आपण बघितलं असेल की महाराष्ट्रात ज्या 14 महिला या निवडून आल्या त्यापैकी एक नंबरची मतं ही मला मिळण्याकरता तुमच्या सगळ्यांची खूप मोठी मदत मिळालेली आहे. आणि समोरचे जे कोण उमेदवार होते दोन, त्यांची बेरीज जरी केली मतांची तरी ते त्या संख्येपर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु तरी देखील आता आपण ऐकतो की काहींचे प्रवेश होणार आहे, काहींना पक्षाने हकालपट्टी केली, असं बरंच काय काय कानावर येत आहे. परंतु मी आपल्या सगळ्यांना सांगेल की कुठेही विचलित होण्याचं काही कारण नाही. आपण सर्व कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टीसाठी जोमाने काम करणारे आहेत. काही जणांनी तर त्यांना त्रासून पक्ष सोडला का देवरे साहेब, त्या पक्षात असताना त्यांना त्रास होत होता म्हणून त्यांनी त्यावेळेला पक्ष सोडला. परत ते आपल्याला भेटतात की काय अशी सुद्धा चिंता काहींच्या मनात आहे. परंतु ज्यांच्यावर अनेक आरोप होते, मला आठवतं की इलेक्शनमध्ये आम्ही अनेक सभांमध्ये बोललो की ज्यांनी गोळीबार केला, जे लोक विरोध करत असतील कामाला त्याच्यावर डायरेक्ट गोळीबार केला. आणि त्याचबरोबर अत्यंत गुन्हेगारी प्रवृत्ती की अनेक गुन्हे आज त्यांच्यावर आहेत, जवळपास 17 गुन्हे हे आज त्यांच्यावर नोंदवलेले आहेत. अगदी सलीम कुत्ता किंवा असे जे देशद्रोही लोक आहेत त्यांच्यासोबत नाचण्याचे व्हिडिओ त्यांचे त्या इलेक्शनच्या काळात आपण सगळ्यांनी पाहिलेत. आणि आज आपण पाहतो की अशा काही आपल्या समोर बातम्या येत आहेत. त्यामुळे मला तरी असं वाटतं की पक्षश्रेष्ठी नक्की विचार करतील की अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना सहभागी करावं की नाही पक्षात, कारण त्यांच्यामुळे पक्षाची देखील इमेज ही कुठेतरी डागाळली जाते, त्यांच्यामुळे पक्षाला कुठलीही मदत होणार नाही. परंतु अजून लोकांच्या मनात संताप चीड होता म्हणून त्यांनी त्यांना मतदान केलं नाही. आणि आता पुन्हा त्यांना पक्षात घेतल्यानंतर निश्चितच मला खात्री आहे की हे जे आमचे आपल्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत, सर्व नागरिक आहेत, यांच्या मनात संतापाची लाट नक्कीच येणार. कारण आपण जे लोकांचं ऐकतो आहोत, जे आता उबाठामध्ये होते, कधी काळी त्यांनी दुसऱ्या पक्षासाठी काम केलं असेल, सोयीसाठी पक्ष बदलणं किंवा आपल्यावर जे गुन्हे आहेत त्याला कुठेतरी आपल्याला आश्रय मिळाला पाहिजे, कुठेतरी त्या गुन्ह्यांमधून आपल्याला सुटका मिळाली पाहिजे, म्हणून त्यांच्याकरता ही त्यांची पळापळ चालू आहे मला वाटतं. आणि त्यामुळे या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. परंतु मी सगळ्यांना सांगेल की कुणीही विचलित न होता आपल्याला महापालिकेवर आपला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे आणि त्यामुळे आपण त्या दृष्टीने आपलं काम हे जोमाने सुरू राहू देऊ. असे अनेक गेले आणि आले, पक्षाला कुठलाही फरक पडला नाही. आतापर्यंत सतत कोणी ना कोणी आपल्या पक्षात, म्हणजे निदान पश्चिम मतदारसंघात कोणी ना कोणी होतं आणि ज्यांच्याशी आपण संघर्ष करत राहिलो, त्यामुळे आपल्याला संघर्ष हा पाचवीला पुजलेला आहे. परंतु तरी देखील आपण सर्वजण या दृष्टीने पुढे काम करू.
NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.